नमस्कार. कांदा बाजारभाव संदर्भात एक महत्त्वाच्या बातम्या, बिग ब्रेकिंग न्यूज. कांद्यासंदर्भातील दररोज बातम्या आपण संध्याकाळी 6 वाजायच्या दरम्यान घेऊन येत असतो. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पहिली बातमी आहे ओनियन फार्मर क्रायसिस, म्हणजेच कांदा उत्पादकांवर मोठं संकट आलेलं आहे. दराअभावी आर्थिक गणित जे आहे ते कोलमडलेलं आहे, कारण दर कमी आहे, बाजारभाव कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च निघणे अशक्य आहे. मोठ्या प्रमाणात जे बाजारभाव घटलेले आहे. नगर जिल्ह्यासह नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं सरासरी बाजारभाव जे आहे एक 1200 ते 1400च्या दरम्यान पाहायला मिळत आहे. एकंदरीत स्थिती बघितली तर आवकसुद्धा मापात आहे. बाजारभाव काय असं नाही की आवक लई वाढली, मात्र बाजारभाव मागच्या बऱ्याच दिवसापासून तसेच आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सरासरी 900 ते 1200 तर जास्तीत जास्त 1400 रुपयापर्यंत, तर ते एका अर्ध्या वकलाला 1600पर्यंत मार्केट सध्या कांद्याला पाहायला मिळत आहे. नाशिक, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, पूर्ण महाराष्ट्रभर जर बघितलं तर जे आहे मार्केट कोलमडलेले आहे. त्यामुळे जर बघितलं तर जे आहे मोठे नुकसान सध्या शेतकऱ्यांचे होत आहे. बाजारभाव अत्यंत कमी आहे, उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. सरकारने लक्ष द्या.